नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अखेर काॅग्रेसने कारवाईचा बडगा उगारलाच. काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्रदीप नाना पाटील यांच्यावर निलंबनाची कारवाई. पक्षविरोधी काम केल्याचा ठपका ठेवत अंबरनाथ येथील काँग्रेस पक्षाचे माजी शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांना निलंबित केले आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्ष सोडून शिवसेनेत प्रवेश करत महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार यांच्या विरोधात प्रचार केल्याचा आरोप प्रदीप पाटील यांच्यावर लावण्यात आला होता. तसेच निवडणुकीनंतरही प्रदीप पाटील पक्षविरोधी काम करत असल्याची तक्रार स्थानिक पातळीवर प्रदेश कार्यालयात करण्यात आली. या तक्रारीची दखल घेत प्रांत अध्यक्ष नाना पटोले यांच्या निर्देशनावरून काँग्रेस उपाध्यक्ष नाना गावंडे यांनी प्रदीप पाटील यांना काँग्रेस पक्षातून पुढील सहा वर्षाकरिता निलंबित करण्यात आल्याचे पत्र काढल्याची माहिती शुक्रवारी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांनी दिली. पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त ब्लॉक अध्यक्ष या नात्याने काँग्रेस पक्ष कार्यालय इंदिरा भवन येथे ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांनी ध्वजारोहण करावा असे पत्राद्वारे वरिष्ठांनी कळवून सुद्धा प्रदीप पाटील यांनी त्या ठिकाणी ध्वजारोहण केले. या संदर्भात शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांना विचारले असता पक्ष कार्यालय इंदिरा भवन या मिळकतीवर शहराध्यक्ष या नात्याने केअरटेकर म्हणून आपल्या नावाची नोंद झालेली नाही, ते लवकरच होईल व पक्ष कार्यालयावर इतर कोणाचा ताबा नसणार असे त्यांनी सांगितले.
माननीय प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार जिल्हाध्यक्ष दयानंदजी चोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली काल जे पंधरा ऑगस्टच्या इंदिरा भवनची जी घटना घडली ते शिंदे गटाच्या लोकांनी तिथे झेंडा फडकवला आणि त्यांचं झेंडावंदन करण्याचा कार्यक्रम हा त्यांचा हक्क नसून अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष या नात्याने मला प्रदेशाने पत्र दिलं होतं की तुम्ही झेंडावंदन करा तिथे, आणि त्या आदेशाचं त्यांनी पालन न करता काँग्रेस भवन इंदिरा भवन ही जागा माझ्या बापाची आहे, हे इथं मी झेंडा फ-, फडकवणार, इथे कोणाला मी येऊन देणार नाही असं त्यांनी जे पोलीस स्टेशनमध्ये स्टेटमेंट केलं होतं त्या स्टेटमेंटला आम्ही उत्तर देऊ शकलो असतो, पण तरीही आम्ही शांत राहिलो आणि आम्ही त्याच्या सगळ्या तक्रारी आम्ही प्रदेशामध्ये कळवल्या आणि त्यांचं निलंबन आज घडून आलं.
यावेळी काँग्रेस पदाधिकारी रोहित प्रजापती, नंदकुमार देवडे, अनिता प्रजापती, राजेंद्र मिश्रा, अब्दुल गनी पीरजादे, आरिफ शेख आदी पदाधिकारी उपस्थित होते.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.